जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक-श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 10वी. त्या वयात आपण कसे वागलो. एक सुशिक्षित वयोवृद्ध पेन्शनर श्री महाराजांना भेटले. आपला कर्ता मुलगा आपलं अजिबात ऐकत नाही अशी त्यांनी तक्रार केली. आपण पूर्ववयात अनेक अडचणी सोसून त्याचं केलं, त्यानं आता आपल्याला दुःख देऊ नये असं त्यांचं म्हणणं होतं. श्री महाराज म्हणाले, त्याच्याकडे फारसा दोष नाही असं मला वाटतं. तेव्हा त्या गृहस्थानं एक दोन प्रत्यक्ष उदाहरणं देऊन आपली तक्रार स्पष्ट केली. तरी श्री महाराज पुन्हा तसंच बोलले. मग तो म्हणाला, आपण काय म्हणता याचा गर्भितार्थ मला कळत नाही. त्यावर श्री महाराज म्हणाले, आपलं कमी पडतं याकडे लक्ष द्यावं. मी म्हणतो याचा अर्थ असा की आज तो ज्या वयाचा आहे त्या वयाचे आपण असताना आपल्या वडिलांशी आपण कसे वागलो हे लक्षात घ्यावं. ते लक्षात आणल्यास त्यानं आपल्याशी जसं वागावं अशी आपली अपेक्षा आहे तसं आपण वागलो नाही हे लक्षात येईल. मग मुलाच्याबद्दल आता वाटत असणारा विषाद तितकासा वाटणार नाही. टीप: सदर गृहस्थ आपल्या तरुण वयात वडिलांशी चांगले वागले नव्हते. असो, ही होती आठवण 10वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.